हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना Shri Swami Samarth. Welcome to my world seven eight या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे Women's day. माझ्या सगळ्या मैत्रिणींना हॅपी Women's day. माझा हा व्लॉग तुमच्यापर्यंत येईपर्यंत Women's day होऊन गेलेला असेल, पण काही हरकत नाही. Women's day हा फक्त एक दिवस साजरा करण्यापेक्षा ह्या सगळ्या आपल्या वर्किंग वुमन, हाऊसवाईफ आहे यांनी अगदी रोजच साजरा करायला हवा. प्रत्येक स्त्रीने फक्त या दिवशीच नाही तर रोजच आपल्या स्वतःची काळजी घेणे, आरोग्याची काळजी घेणे, आपल्याला काय हवं काय नको, आपल्याला काय आवडते, आपण स्वतःसाठी काय करायचं आहे आपल्याला, हे नेहमीच लक्षात ठेवले पाहिजे. आपला आदर आपण स्वतः आधी ठेवला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने Women's day साजरा झाला असे मला वाटते. मीही माझा Women's day अगदी साध्या सोप्या पद्धतीने करते. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. आज आता आपण कुठे चाललो आहोत? आत्ता आपण प चाललो आहोत एक शॉपिंग करायला सिटीमध्ये, पुणे सिटीमध्ये चाललो आहोत आपण. इथे आलो आहोत आपण कॅम्पमध्ये. कॅम्पच्या इथे जो आपला रेसकोर्सच्या पुढे जो मिलिटरी एरिया लागतो इथं आपण आलेलो आहोत. आणि आप तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे तिथे, एकदम स्वच्छ झाडं, अशा ठिकाणावर जायला मन अगदी आनंदी होतं बघून. आणि खूप ऊन होतं त्यामुळे इथून जायला खूप छान वाटत होतं, झाडं दिसत होती हिरवीगार. त्यानंतर आपण पोहोचलो कॅम्पमध्ये मेन, आणि निघाल्यानंतर आम्ही दुपार झाली होती निघता निघता आणि आम्हाला खूप भूक लागली होती. तर पहिल्यात सगळ्यात पहिल्यांदा आपण हे आलं आहे कॅम्प, आणि सगळ्यांनाच माहिती आहे कॅम्पमध्ये हे बघता बघता सगळं विंडो शॉपिंग करायला सगळ्यांनाच फार आवडत असेल.
कळतं म्हणजे त्या समोर सिग्नल दिसत नाही. कळतं काय कळत टर्न घेतला की.
त्यानंतर आम्ही कॅम्पच्या इथे सुप्रिया म्हणून जे हॉटेल आहे तिथे आम्ही जाऊन थांबलो आहे आमचा आजचा दुपारचं जेवण करण्यासाठी. हे पहा, हे सुप्रिया. बरीचशी गर्दी होती इथं आणि इथं आम्ही पहिल्यांदा जेवण केलं, सुरुवात केली. आणि आम्ही बघा काय काय मागवलं होतं इथे.
आणि जेवण झाल्यानंतर आम्ही लगेच निघालो सिटीमध्ये, पुणे सिटी, जिथे की आम्ही आता थांबणार आहोत. आपला आपलं ग्रामदैवत पुण्याचं कसबा गणपती येथे. तिथं थांबून मग आम्ही इलेक्ट्रिक मार्केटमध्ये थोडा वेळ फिरलो, जिथे आम्हाला पाहिजे होतं आमचं जे वॉटर फिल्टर आहे ना, त्याचं मशीन खराब झालं होतं, ते पाहण्यासाठी आम्ही तिथून जात होतो. पण ते काही आम्हाला इथे मिळालं नाही. खूप फिरलो, ऊन एवढं लागत होतं की चालायला नको वाटत होतं, एवढं ऊन होतं. हे पहा, ही आहे ती कमान, आपलं पुण्याचं ग्रामदैवत कसबा गणपती मंदिर प्रवेशद्वार. आणि इथून जे आम्ही चालत होतो ना, इथून चालत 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 आम्ही दगडूशेठपर्यंत चालत गेलो. आतमधल्या बोळा बोळांमधनं गेलो होतो. म्हणजे इथं काही आम्हाला ते मिळालं नाही वॉटर फिल्टरचं, आता ते बंद झालं आहे असं आम्हाला कळालं. हे बघा, दगडूशेठ गणपतीचं दर्शन घेतलं इथं आम्ही. इथं अजिबात थांबू देत नव्हते, व्हिडिओ शूट वगैरे काही करू देत नव्हते. त्यानंतर हे बघा, काका हलवाई इथपर्यंत चालत आलो. काका हलवाईच्या तिथं समोर इथं आम्हाला यायचं होतं. तुम्हाला दाखवते मी शॉप. अगदी त्यांच्या अगदी डाव्या बाजूलाच हे महावीर स्टोअर्स म्हणून आहे. इथं आम्ही आज आलेलो आहे. खरं तर इथं आम्ही घेतलेला आहे ट्रायपॉड आमचा. हा घेणं फार महत्त्वाचं होतं, मला व्हिडिओ काढण्यासाठी प्रॉब्लेम व्हायचा खूप.
मोठं वालं कसं दाखवा.
नाही,
तसं नाही, आता एच डी एम I पण बसली पाहिजे.
तो एक मग अर्धे नसेल दोन दिवस थांबा.
हा किती वाला आहे?
ये अभी वाला.
T Y F Y.
ये
लाईट नहीं आता.
नहीं, इसको चल रहा है.
फोन पे पूछा था, हजार रुपये कुछ बोले थे.
आता त्यानंतर शेजारीच होतं कैलास डेअरी. इथली लस्सी खूप फेमस आहे मंडईच्या इथली. आणि ह्या दत्त मंदिराच्या साईडलाच इथे माझ्या मुलांनी आणि मिस्टरांनी कलाकंद घेतलं होतं. तिथलं प फेमस आहे, लस्सी पण आहे.
तिथूनच मग पुढे चालत चालत आम्ही चाललो आहोत मंदिराच्या दिशेने. अक्कलकोट स्वामी समर्थांचं मंदिर आहे पुढे, याच लाईनमधून सरळ पुढे गेल्यानंतर. आणि तिथं अशी दुकानं आहेत की जिथे असे फोटोज देवांचे वगैरे, स छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्त्या वगैरे अशा बऱ्याच गोष्टी मिळतात. जे इथे राहतात पुण्यामध्ये त्यांना सगळ्यांना माहितीच असणार आहे ही गोष्ट. आणि आता आपण दर्शन घेणार आहोत स्वामी समर्थांचं. पण तिथे आतमध्ये शूटिंग करायला अजिबात कॅमेरा ऑन करायला परमिशन होती. हे बघा श्री स्वामी समर्थ मंदिर, इथं आता काम चालू होतं आम्ही गेलो त्या दिवशी. ही दत्त महाराजांची मूर्ती आहे बाहेर. फक्त तिथपर्यंतच मला शूटिंग काढता आलं, आतमध्ये गेल्यानंतर मला शूट काढता आलं नाही. तिथे शूट काढून दे करून देत नव्हते, त्यामुळे मी तेवढंच तुम्हाला दाखवू शकते. मला जेवढं करता आलं तेवढं शूट केलं आहे मी. हे पहा, त्यानंतर आम्ही प्रसाद पण घेतला होता दे तिथे मंदिरात द्यायला. तो प्रसाद देऊन आम्हाला पुन्हा प्रसाद तिथून मिळालेला आहे. हे प्रसाद आहे. तिथं थोडा वेळ बसलो आणि मग तिथे थोडंसं अन्नदानासाठी थोडीशी देणगी पण दिली आहे काही. मग तुम्हाला पलीकडच्या साईडने मंडईच्या साईडने सुद्धा इथं एंट्री करता येते या मंदिरामध्ये, ती सुद्धा मी तुम्हाला आता दाखवते आहे. इथे सुद्धा ही पावती दाखवल्यावर आम्हाला नारळ मिळाला, दाखवल्यानंतर तोही प्रसाद मिळाला. आणि मग त्यानंतर हे बघा, हे अक्कलकोट स्वामी महाराज अण्णासाहेब हरिशेठ विरकर शेठ हा मठ खूप जुना आहे. सकाळी सहा वाजता ओपन होतो, सहा ते नऊ इथे लिहिलेलं आहे. आणि दुपारी चारला ओपन होतो, ते संध्याकाळी नऊ ते साडेनऊपर्यंत चालू असतो. खूप जुना मठ आहे. आणि हे सगळ्यात छान वाक्य, अशक्यही शक्य करतील स्वामी, निश्चिंत जा मी आहे, हे वाक्य आपल्याला कायम म्हणजे मनाला उभारी देतं. त्यानंतर पुढे गेल्यानंतर हे असे सगळे लोक बसली होती शंख वगैरे विकण्यासाठी.
हे असं चालत चालत खूप चालणं झालं होतं ऑलरेडी, सगळे थकलो होतो, पण तरी चालायलाच लागणार होतं आम्हाला, कारण सिटीमध्ये काही मोठी गाडी घेऊन फिरता येत नाही. हाय आलो आहे आता आपण तुळशीबाग. सगळ्या स्त्रियांचं सगळ्यात लाडकं ठिकाण म्हणजे तुळशीबाग. पण तिथं मला मी काय जाण्याचं धाडस केलं नाही, कारण खूप गर्दी होती त्या दिवशी वुमन्स डेमुळं. आणि मग तुळशीबाग नंतर आम्ही तसंच चालत चालत लक्ष्मी रोडला गे आलेलो आहोत. इथं माझ्या मुलाला थोडंसं ट्रॅक पॅन्ट घ्यायच्या होत्या, म्हणून आम्ही तिथे बाहेरच त्याला दोन ट्रॅक पॅन्टसुद्धा घेतल्या. खूपच कमी प्राईजमध्ये, एक मला वाटतं तीनशे काहीतरी रुपयामध्ये मिळाल्या. हे बघा, हे ट्रॅक पॅन्ट घेतलं ना. हे ट्रॅक पॅन्ट घेतल्यानंतर पुढे आम्ही सहज म्हणून पुढे चालत होतो, तर तिथे आम्ही मेन्स अव्हेन्यूमध्ये गेलो. मग त्यानंतर हे बघा, हे मेन्स अव्हेन्यूमध्ये असे कट पीस मिळतात आणि ते कट पीस आवडले होते मिस्टरांना, त्यामुळे ते घेतलेत. हे फार कमीमध्ये तुम्हाला चांगलं कापड मिळून जातं. हे दोन पीस घेतलेले आहेत आम्ही. आणि मग त्याच्यानंतर
सोळाशे वीस वीस टक्के.
लगेचच आम्ही पुन्हा निघालो आणि तिथे एका गुरुद्वार कॅम्पमध्ये आहे. पहिल्यांदाच आम्ही गुरुद्वारमध्ये गेलो आणि तिथे इतकी शांतता होती, खूप शांत वातावरण आणि आजूबाजूला पण एकदम स्वच्छता होती. तिथे आम्ही दर्शन घेतलं. मी कधी गुरुद्वारमध्ये गेले नव्हते, पहिल्यांदाच गेलेले आहे आणि चांगला होता अनुभव तिथला. आणि मग तिथे दर्शन घेऊन प्रसाद वगैरे मिळाल्यानंतर घरी आलो. खूप थकलो होतो. तिथं त्यांची शाळा पण आहे. पहिल्यांदा चहा ठेवला आणि चहा पिल्यानंतर मग पुढच्या गोष्टी करायच्या, पुर पुढची कामं आवरायची. जवळजवळ आम्हाला सव्वा सात वाजून गेले होते घरी यायला. उन्हामुळे खूप थकवा आला होता. चहा पिला आणि चहा पिल्यानंतर मग ठरलं की कोणी काही खाण्याच्या याच्यामध्ये जास्त कोण खाणार नव्हतं, त्यामुळे फक्त वरण भात लावला मस्तपैकी. वरण भात तूप आणि त्यासोबत शेंगदाण्याची छान चटणी असं जेवण केलं आम्ही पहिले.
आणि हे शिट्ट्या होत असतानाच असं पाहिलं, बाहेर आमच्या गॅलरीतून कानिफनाथचा डोंगर दिसतो, तर तिथे वणवा लागला होता आणि ते दृश्य इतकं सुंदर दिसत होतं लांबून. पण तो वणवा लागला होता की लावला होता ते माहिती नाही मला, पण ते खूप सुंदर दिसत होतं रात्रीचं. ते पण मी तुम्हाला आता दाखवणार आहे याच्यानंतर. हे पहा, जेवढं जवळून दाखवता येईल तेवढं दाखवलं आहे. हा वणवा लागला होता डोंगरावरती आणि ह्या कॅमेऱ्यापेक्षा पण असं नुसतं डोळ्यांनी खूप सुंदर दिसत होतं ते. आणि आता मी तुम्हाला थोडंसं जो ट्रायपॉड घेतला त्याविषयी थोडंसं दाखवते आहे की कसा घेतलेला आहे. हे पहा, हा ट्रायपॉड घेतला मी. हा मला दीड हजार रुपयामध्ये मिळालेला आहे फक्त आणि चांगला आहे, हेवी आहे, मला चांगला वाटला. हे घेणं फार आवश्यक होतं मला, कारण ब्लॉग करताना, व्हिडिओ काढताना खूप प्रॉब्लेम. मी छोट्याशा स्टँडवरनं आत्ता हे दोन तीन व्हिडिओ बनवलेले आहेत आधी, जे तुम्हाला पा पाठवलेले आहेत. हे असं लॉक सिस्टीम आहे. हे पहा, आणि त्याची हाईट पण एवढी हाईट होते, पाच साडेपाच फूटपर्यंत याची हाईट होते. छान. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?